जिजाऊ चॅरिटेबल संस्थेच्या वतीने देण्यात येणाऱ्या पुरस्काराचे वितरण विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. वासंती मेरू यांचे व्याख्यान. शहरातील जिजाऊ चॅरिटेबल संस्थेच्या वतीने रविवारी बारा जानेवारी रोजी राजमाता जिजाऊ जयंती व पुरस्कार वितरण समारंभ संपन्न झाला. यंदाही विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या समाजसेवकांना जिजाऊ पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष धनंजय भिसे यांनी याची माहिती दिली. छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावरील I M A हॉलमध्ये सायंकाळी साडेपाच वाजता हा समारंभ पार पडला. पुरस्कार वितरण समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, भारती सहकारी बँकेचे संचालक जितेश भैया कदम, जतचे माजी आमदार विक्रम सावंत, मोहन वनखंडे सर, बाजार समिती संचालक संग्राम पाटील, किशोरदादा जामकर, डॉक्टर राजेंद्र मेथे, विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते जिजाऊंना अभिवादन आणि पुरस्कार वितरण झाले. त्यानंतर पलूसच्या वासंती वासुदेव मेरू यांचे व्याख्यान. जिजाऊ संस्थेच्या वतीने जिजाऊ आदर्श माता पुरस्कार यंदा माजी नगरसेवक संजय मेंढे यांच्या मातोश्री श्रीमती काशीबाई नायकू मेंढे यांना तृप्ती धोडमिसे यांच्या हस्ते, सांगलीतील संवादिनी ग्रुपच्या प्रमुख व समुपदेशक अर्चना मुळे यांना जिजाऊ सामाजिक पुरस्कार, जितेश कदम शहरातील प्रसिद्ध बसाप्पा हलवाईच्या संचालिका श्रीमती रेखा शंकरराव चौगले यांना जिजाऊ उद्योजकता पुरस्कार, जितेश कदम तरुण भारतचे तालुका प्रतिनिधी व ज्येष्ठ पत्रकार के के जाधव यांना कैलासवासी नामदेवराव भोसले स्मृती पुरस्कार, विक्रम सावंत डॉक्टर रणजित शरद चिटगुपकर यांना जिजाऊ वैद्यकीय सेवा पुरस्कार विक्रम सावंत देऊन गौरवण्यात आले. विशेष सत्कार मिरज शहर पत्रकार संघटनेचे अध्यक्ष पदी शरद सातपुते निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. I M A हॉलमध्ये यावेळी असंख्य नागरिक व हितचिंतक, पुरस्कार विजेत्यांचे नातेवाईक, मित्रपरिवार उपस्थित होता.
यांना मानाचा मुजरा. तसेच स्वामी विवेकानंद यांचीही आपण आज जयंती साजरी करत आहोत, त्यांच्याही स्मृतीस अभिवादन. या थोर महापुरुष आणि आपल्या जिजाऊ मातांच्या स्मृती स्मरून व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय मान मान्यवर, आजचे पुरस्कारार्थी, त्यांचे कुटुंबीय, तसेच मिरज परिसरातील बंधू भगिनी, पत्रकार मित्रमंडळी, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम एक रेफरन्स घेऊन इच्छिते. सन्माननीय माजी आमदार साहेब मगाशी म्हणाले की आपल्याला सगळ्यांना वाटतं शिवबा जन्माला यावा परंतु दुसऱ्याच्या घरी, आणि हे खरंच आहे. त्याचप्रमाणे जिजाऊ, राजमाता जिजाऊंना ज्यावेळेस आपण बघतो किंवा त्यांना स्मरतो त्यावेळेस आपल्याला असं वाटतं, सर्व समस्त बांधवांची माफी मागून म्हणते मी, की सगळ्यांना वाटतं की राजमाता जिजाऊंसारखं आचरण महिला वर्गाने करावं, परंतु ज्या काळामध्ये परकीय आपल्याकडे सत्तेवर होते, ज्यावेळेस कुठल्याही प्रकारची विचारधारा अस्तित्वात नव्हती, त्यावेळेस होणाऱ्या अन्यायाला ओळखलं ते जिजाऊंनी.
स्वराज्याचा अभिमान कसा असावा, जाज्वल्य राष्ट्रभक्ती कशी असावी आणि पुढची आपली समाजरचना कशी असावी या बाबतीतले थोर विचार त्यांच्या मनात होते. आणि ही सर्व मूल्य आणि संस्कार त्यांनी केवळ शिवबांनाच नाही तर सोबतचे त्यांचे सहकारी मावळे या सर्वांना दिले आणि स्वराज्याचं स्वप्न त्यांनी दाखवलं आणि तेव्हा कुठे हा थोर महाराष्ट्र निर्माण झाला ज्याचे आज आपण पाईक आहोत. खरोखर ती मूल्य आणि संस्कार ही कुठल्याही जाती, वर्ग, वर्ण किंवा लिंग याच्याही पलीकडे जाऊन आहेत आणि आजही आपण जर विचार केला तर तीच मूल्य आणि तीच संस्कार आपल्या समाजात राहिले तर एक आदर्श व्यक्ती, आदर्श समाज नक्की घडेल असं मला वाटतं. बऱ्याचदा असं होतं की जितेश भैया की आपण प्रशासनात असतो, तुम्ही राजकारणात असता आणि आपल्याकडे खूप प्रश्न सतत चोवीस तास सात दिवस सारखं चालू असतं आणि कधी कधी वाटतं की काय आपण हे का करतोय, कधी कधी आम्हालाही निराशा येते, आम्हीही एकदम असं वैतागून जातो की आपण का करतोय हे. परंतु ज्यावेळेस अशा कार्यक्रमात आम्ही येतो आणि निस्वार्थीपणाने काम करणारे असे व्यक्ती म्हणजे ज्याचे पुरस्कारार्थी आहेत अशा लोकांना आम्ही भेटतो, त्यांचं चरित्र आम्ही ऐकतो, त्यांनी समाजाला दिलेले योगदान आम्ही बघतो, तेव्हा खरं खरं खरंच म्हणजे मनापासून सांगते की ती ऊर्जा देखील आम्हाला मिळते. वासंतीताईंच्या व्याख्यानातून पण खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळाल्या. म्हणजे चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी एकटी स्त्री ज्यावेळेस इतक्या हजारो किलोमीटरचा पल्ला गाठते एकटी मोपेडवरती, ही धाडस खरोखरच वाखाणण्याजोगं आहे आणि अशाच गोष्टी आपल्याला ऊर्जा देतात. आज इतक्या सुंदर कार्यक्रमाला उपस्थिती देण्याचा लाभ लाभ तुम्ही मला दिला, इतकं चांगले तुम्ही संधी मला दिली त्याबद्दल मी जिजाऊ चॅरिटेबल संस्थेचे खरोखरच आभार मानते. त्याचप्रमाणे सर्व पुरस्कारार्थींचं देखील मी खूप अभिनंदन करते आणि अशाच प्रकारचे खूप चांगले कार्य आपल्या हातून व्हावं, आपली ऊर्जा घेऊन अशाच प्रकारचे कार्य इतरांच्याही हातून व्हावेत अशी सदिच्छा व्यक्त करते. धन्यवाद.